स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3.5 ते 4 वर्षांपासून रखडलेल्या आहेत. त्यामुळे आता इच्छुक उमेदवारांची धीर धरायची क्षमता संपली असून कशीही निवडणूक घ्या पण घ्या अशी भावना आता व्यक्त केली जाते. आणि याच पार्श्वभूमीवर उद्विग्न झालेल्या Shiv Sena Thackeray गटाचे पुण्यातील नेते Vasant More यांनी भाजपला थेट खोचक सल्ला दिला. त्यांच्या मते भाजप नेहमीच Pune शहरात 100 नगरसेवक निवडून आणण्याचा दावा करत असते, तर मग त्यांनी ती 100 नावं जाहीर करावीत आणि उरलेल्या 65 जागांवर तरी निवडणुका घ्याव्यात असं विधान Vasant More यांनी केलंय. परिणामी त्यांच्या या विधानामुळे कार्यकर्त्यांची उद्विग्नता दिसते, ज्याने पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाल्याचं दिसतंय. ते नेमकं असं का म्हणालेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3.5 ते 4 वर्षांपासून होत नाहीये. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे आणि इतर कायदेशीर अडथळ्यांमुळे या निवडणुका गेले अनेक वर्ष रखडल्या होत्या. खरं तर मे 2025 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले होते, पण त्याची अंमलबजावणी काही झाली नाही. त्यात लोकल बॉडीजमध्ये प्रशासक राज सुरू असल्यामुळे नगरसेवक आणि सामान्य नागरिकही प्रचंड हैराण झालेत. आणि असं असताना या वर्षाअखेर निवडणुका होतील असं सर्वांना वाटत होतं. मात्र राज्य सरकारने निवडणूक घेण्यासाठी मुदतवाढ मागितल्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने अंतिम आदेश देत 31 जानेवारी 2026 पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या सूचना दिल्या, ज्यात निवडणूक कार्यक्रमही ठरवण्यात आला असून जानेवारीपर्यंत निवडणुका होण्याची शक्यता आहे. मात्र यापूर्वीही अनेकदा तारखा जाहीर होऊन निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या असल्याने इच्छुक आता हैराण झाले. जसं की आपल्याला माहिती आहे, महापालिका निवडणुकीची तयारी करत असणाऱ्या भाजपने 2017च्या निवडणुकीप्रमाणे पुण्यामध्ये आपले 100 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून येणार असल्याचा दावा केला आणि हाच धागा पकडत Vasant More यांनी भाजपला अजब सल्ला दिलाय. 165 नगरसेवक असणाऱ्या Pune महापालिकेत भाजपला निवडणुकीची भीती वाटत असेल तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे 100 तुम्ही जाहीर करा आणि किमान उरलेल्या 65 जागांवर तरी निवडणूक घ्या, असा खोचक सल्ला Vasant More यांनी भाजपला दिला. याच्याच संदर्भात Vasant More यांनी सोशल मीडियावर एक मिश्किल पोस्ट केली आहे. त्यात काय लिहिलंय मी पुढे सांगते. तर त्या पोस्टमध्ये असं लिहिलंय, भाजपा म्हणते पुण्यात आमचे 100 नगरसेवक निवडून येणार. मग माझं Pune भाजपाला एक सांगणं आहे, तुम्हाला जर निवडणुकांची भीती वाटत असेल तर तुम्ही तुमचे 100 नगरसेवक एकदा कोण कोण ते ठरवा आणि त्यांचे नावं जाहीर करून टाका आणि कृपा करून उरलेल्या 65 जागांवर तरी निवडणुका घ्या राव. लय कटाळा आलाय आणि ते इच्छुक तर पार बेजार झालेत खर्च करून करून. आणि हे Vasant More यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय. दरम्यान Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नुकत्याच जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेच्या आराखड्यावरून फक्त विरोधकांनीच नाही तर सत्ताधारी भाजपला त्यांच्या मित्रपक्षांनी देखील कोंडीत पकडलं होतं आणि या प्रभाग रचनेवर भाजपचा होल्ड असल्याची टीका भाजप वगळता सर्वच राजकीय पक्षांनी केली होती. एवढंच नाही तर भारतीय जनता पक्षाने आपले नगरसेवक निवडून येण्यासाठी प्रभागांची तोडफोड केली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. त्यानंतर आता Vasant More यांनी भारतीय जनता पक्षाला निवडणुकीची भीती वाटत असल्याचा आरोप केल्याने हा वाद आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.